सामाजिक कार्याचं वेड कधीपासून लागलं?
वडिलांचा एक इन्सिडेंट घडला होता की आजारी होते आणि त्या अनुषंगाने एक मला शासकीय अधिकाऱ्याने का मदत केली होती. त्या व्यक्तीने आपल्याला मदत केल्यानंतर ना समाजामध्ये अशी देखील लोक देवमाणसं असतात हे त्या निमित्ताने पाहायला मिळालं.
2012 पासूनचा थोडासा आढावा घेऊयात. स्वखर्चातून काही काही उपक्रम असतात, तर त्या पद्धतीने तुम्ही केलेली कामं आता आम्हाला ऐकायची आहेत.
12 ते 17 आणि 17 नंतर मला वाटतंय 18-19 पासून टँकरमुक्त तालुका म्हणजे माझा वेल्हा तालुका.
वा.
अंतर्गत रस्त्याला तालुक्यामध्ये 2012 नंतर कॉन्क्रीटचे रस्ते. त्याचबरोबर सर्वात महत्त्वाचं काम माझ्याकडनं एक आरोग्याचं काम खूप मोठ्या प्रमाणात झालं.
अमोल दादा, मध्यंतरी आत्ता काही काळापूर्वी तुम्ही एका पक्षातून दुसऱ्या पक्षात आत्ता पक्षांतर केलंय, पक्षप्रवेश केलाय. याचं नेमकं कारण काय? जर तुम्ही चित्रपटात असता तर कोणत्या नायकाची, अभिनेत्याची भूमिका तुम्हाला करायला आवडली असते?
मी खरं सांगू का, अनिल कपूरांचा नायक पिक्चर आपण बघितलेला आहे.
एक दिवसाचा मुख्यमंत्री.
एक दिवसाचा मुख्यमंत्री म्हणून काम केलंय.